मी फक्त दोनच गोष्टी केल्या, एक तर घर सांभाळलं आणि दुसरं मी गाडी सांभाळली. आणि नियुक्ती झाल्यानंतर मला कळालं की भारतामध्ये महिलांनी कुणी हे काम केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर मी निर्धार केला की हे आपल्याला योगायोगानं मिळालेलं नाही आहे, परीक्षा देऊन मिळालं आहे. 18 नंबर प्लॅटफॉर्मवरती गाडी घेऊन आले, म्हणजे कल्याण तिथे. त्यावेळेस ज्या भावना होत्या त्या न विसरण्यासारख्या आहेत. उंबरठ्यातून आत आलं की हे आपलं घर आहे आणि बाहेर आलं की घर विसरायचं आणि गाडीचं काम करायचं. मी नाही सांभाळलं, घरच्यांनी मला सांभाळलं. घरच्यांनी सांभाळलं, पॅरेंट्सनी पण आणि सासरच्यांनी पण आधार दिला. त्याच्यामुळेच हे करतो आपण सांभाळतो, म्हणजे घरी खूप कमी वेळ द्यायला मिळायचं मला.
आज माझ्यासोबत एक खूप विशेष अशा महिला आहेत ज्यांनी गेली 36 वर्ष अविरतपणे अनेक प्रवाशांना मागील 36 वर्ष त्यांचं स्वारथ्य त्यांनी केलेलं आहे. केवळ मुंबई आणि महाराष्ट्रातल्याच नव्हे, केवळ भारतातल्याच नव्हे, तर आशियातल्या पहिला लोको पायलट, महिला लोको पायलट म्हणून ज्यांचं नाव आता सगळीकडे गाजतंय त्या म्हणजे Surekha Yadav. त्या सध्या आता माझ्यासोबत आहेत. मॅडम, 36 वर्ष अविरतपणे तुम्ही अनेक प्रवाशांचं स्वारथ्य करताय आणि नेमकं तुम्ही याकडे कसं वळलात? कारण पहिल्या महिला लोको पायलट म्हणून तुम्ही नावारूपाला आता आलेला आहात. नेमका तुमचा हा सगळा 36 वर्षांचा अनुभव कसा होता आणि याकडे किंवा ह्या क्षेत्राकडे तुम्ही कसं वळलात?
खरं तर माझा जन्म साताऱ्यात झाला आणि शिक्षणही साताऱ्यात पूर्ण झालं. माझे वडील शेतकरी होते, त्यांनी शिक्षण व्यवस्थित दिलं मला, शाळेचं पण कॉलेजचं पण. डिप्लोमा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर मी सहाय्यक चालक या पदासाठी अर्ज केला होता आणि त्या परीक्षा पास झाल्यानंतर, कारण पास होण्यापूर्वी मी म्हणू शकत नाही की मला हेच करायचं आहे, कारण आपली कॅपॅसिटी किती आहे ती परीक्षा पास झाल्यानंतर समजते. त्याच्यामध्ये लेखी, तोंडी, सायको आणि मेडिकल या एवढ्या 4 परीक्षा पास झाल्यानंतर माझी नियुक्ती झाली. आणि नियुक्ती झाल्यानंतर मला कळालं की भारतामध्ये महिलांनी कुणी हे काम केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर मी निर्धार केला की हे आपल्याला योगायोगानं मिळालेलं नाही आहे, परीक्षा देऊन मिळालं आहे, पण पहिल्यांदा मिळालं, पहिली मी आहे, हे योगायोग आहे. आणि तो त्या संधीचं सोनं करायचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये मला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ते कार्य मी करत राहिले.
मॅडम, खरं तर 36 वर्षांचा एवढा प्रदीर्घ अनुभव आहे. खरं बघायला गेलं तर तुम्ही रेल्वेचं अख्खं एक युग बघितलेलं आहे. तुम्ही आधी राजधानीवरती सुद्धा काम केलेलं आहे, त्यानंतर अगदी नव्यानं आता पूर्णपणे भारतात तयार झालेली वंदे भारत असेल, तर हे एक सगळं युग बघताना तुम्हाला रेल्वेमध्ये जाणवलेले काय बदल होते की आत्ताच्या पूर्ण मॉडर्न टेक्नॉलॉजीच्या ज्या ट्रेन्स आहेत, मेल्स आहेत, आणि जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा आणि आत्ता तुम्हाला नेमके काय फरक जाणवत आहेत?
तसे फरक खूपच आहेत, आपण थोड्या वेळात फरक सांगू शकत नाही. पण हायस्पीड ट्रेन्स आल्या, आरामदायी आल्या आणि सिस्टम ॲडव्हान्स झाल्यामुळं काय झालं, कमी वेळात काम पूर्ण करण्यात आलेलं आहे.
कधी कधी असं होतं की अचानक एखादा प्रसंग समोर येतो आणि त्यावेळी क्विकली आपल्याला डिसिजन घ्यायचे असतात, तर तेव्हा लोको पायलट म्हणून एखाद्या व्यक्तीनं किती सजग असणं गरजेचं आहे?
खूप सजग असणं गरजेचं आहे. एक तर तुम्ही चेक करताना सगळं व्यवस्थित चेक करून घ्यायला लागतं. लोकोमोटिव्ह म्हणा, गाडी म्हणा, तुम्ही चेकिंग जे असतात ते आम्हाला ज्या प्रकारे शिकवलेलं जातं त्याप्रमाणे आपण चेक करून घ्यायचं असतं आणि त्यातूनही काही प्रॉब्लेम्स आले तरी आपली क्विक ॲक्शन घेऊन प्रत्येक गोष्टीला असा फॉर्म्युला नसतो परफेक्ट, कारण कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम किंवा हे येऊ शकतं, संकट येऊ शकतं किंवा काही बिघाड होऊ शकतो. तर तो बिघाड झाल्यानंतर किंवा कुठल्या प्रकारचा प्रसंग आहे त्यानुसार आम्हाला ॲक्ट करावा लागतं आणि तो समजायला लागतो की पहिला प्रॉब्लेम काय आहे. ते समजलं नाही तर तुमची दिशा जी आहे प्रॉब्लेम सोल्व करायची ती उलट्या दिशेने जाऊ शकते. त्यामुळं पहिल्यांदा प्रॉब्लेम काय आहे हे समजावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ॲक्शन काय केली जाते ते वाचून घेऊन त्या पटकन ती ॲटोमॅटिकली नॉर्मली ती झाली पाहिजे.
मॅडम, ह्या 36 वर्षांमध्ये तुमच्या लक्षात राहिलेला असा एक वेगळा प्रसंग आहे का की जो तुमच्या ह्या संपूर्ण सेवा जी तुम्ही दिलेली आहेत रेल्वेमध्ये त्यात तो आवर्जून तुमच्या लक्षात राहील?
आवर्जून लक्षात राहणारा प्रसंग म्हणजे माझा 18 तारखेला ज्यावेळेस मी 18 नंबर प्लॅटफॉर्मवरती गाडी घेऊन आले, म्हणजे कल्याण तिथे, त्यावेळेस ज्या भावना होत्या त्या न विसरण्यासारख्या आहेत. लोकांनी कौतुक केलं, एवढं भरभरून कौतुक केलं, त्याबद्दल मी खूप समाधानी आहे की केलेल्या कष्टाचं फळ मिळालं मला, की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि प्रत्येकाच्या डोळ्यात जे आपलेपण आहे आणि तो सन्मान आहे त्यातून मी भरून पावले की 36 वर्ष माझी त्याचं फळ मला मिळालं.
खरं तर आपण असं म्हणतो की कुठल्याही सेवेमध्ये जेव्हा आपण रुजू होतो तर तेव्हा आपण शारीरिकदृष्ट्या सुदृढ असणं गरजेचं आहे, पण तुमचं हे क्षेत्र असं आहे की तिथं तुम्हाला तुमचा मेंदू किंवा तुमचं मन हे सुद्धा तुम्हाला कणखर करावं लागतं, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, आमची सायको परीक्षा घेतली जाते. सहाय्यक चालकमध्ये येताना पण आमची सायको अजूनही घेतली जाते. सायको टेस्ट म्हणजे त्याच्यामध्ये तुमची कॅपॅसिटी काय ते पास असेल तरच येतं. आणि परत प्रत्येक प्रमोशनला पण सायको होते. हायस्पीड ट्रेनसाठी पण हायस्पीड सायको घेतली जाते. म्हणजे तुमची रिॲक्शन काय असेल कुठल्या प्रसंगाला. पण प्रत्येक गोष्टीला सोल्युशन हे असतं आणि आरपार असं कधीही झालेलं नाही आहे. मी फक्त दोनच गोष्टी केल्या, एक तर घर सांभाळलं आणि दुसरं मी गाडी सांभाळली. तिसरी कुठली गोष्ट मला आठवत नाही आहे मी सांभाळली. कारण घर सांभाळलं, उंबरठ्यातून आत आलं की हे आपलं घर आहे आणि बाहेर आलं की घर विसरायचं आणि गाडीचं काम करायचं. कारण घरात असताना गाडीचा विचार केला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण गाडीवर आल्यावर घरचा विचार केला तर तो होऊ शकतो. तर माझं प्रॅक्टिस झाली की मी एकदा साइन ऑन केली की मी फक्त हाच विचार करते. हे सगळ्यात मोठं सत्य आहे.
36 वर्षांपूर्वी लोको पायलट म्हणून तुम्ही काम करायला सुरुवात केलीत आणि यावेळी नेमकं एक कुठेतरी एक चौकट मोडून आपण पहिल्या महिला आहोत ज्या लोको पायलट म्हणून काम करतो आहे, तर कुठेतरी असं काही वेगळं दडपण होतं का, किंवा तो निर्णय त्यावेळी घेणं हे कितपत चॅलेंजिंग होतं?
चॅलेंजिंग म्हणजे काय की ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर थोडेसे कसं असतं की जबाबदाऱ्या वाढतात दोन्हीकडच्या, पण त्याच्यासाठी स्पेस हवा असतो. पण आम्ही विचार केला की हे तर आपण घरी असलो तरी हे प्रॉब्लेम असणारच आहे, नोकरी नाही केली तरी हा संसार सांभाळायचाच आहे. मग त्याच्यासाठी दोघांनी मिळून काय करता येईल. आणि त्यातूनही तेव्हा सुट्ट्या पण फार कमी मिळायच्या, आता सुट्ट्या भरपूर मिळत आहेत. त्या काळात मॅटर्निटी लीव खूपच कमी असायची, त्यातूनही सुट्ट्या वगैरे मला सुट्ट्या मिळायच्या कधी, असं सुट्टीला कधी नाही म्हणालं नाही आहे कोणी. तर मुलं लहान असताना किंवा ड्युरिंग the pregnancy थोडासा प्रॉब्लेम आला होता, पण तो विचार केला तर आपण शेतात किंवा बाहेर महिला किती कष्ट काम करतात हे पाहिलेले आहेत, किंवा बॉर्डरवर पण आहेत, किंवा आपल्या शेतकरी महिला पण खूप कामं करतात. मग ते कष्ट बघूनही मला असं वाटायचं की आपण एवढं घाबरून चालणार नाही, हे दिवस निघून जातील आणि व्यवस्थितरित्या विचार करूनच हे काम केलं. आरपार हा विचार नाही केला, कारण आरपार करूनच दिलं नाही मी. ज्याला जेव्हा प्रायोरिटी द्यायची होती तेव्हा दिली. मुलांना प्रायोरिटी देताना सुट्टी घेऊन काम केलं आणि गाडीवर काम करताना मुलांना सेफली ठेवूनच मी काम केलं, की मला कुठे गेले तर कुठली काळजी लागून दिलेली नाही.
तुम्ही आता तुमच्या बोलताना एक उल्लेख केलात की तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडता तेव्हा तुम्ही गाडीचा विचार करता आणि घरात गेल्यावर तुम्ही घरचा विचार करता. तर सासर माहेर ह्या दोन्ही गोष्टी सांभाळून तुम्ही तुमची गाडी, तुमची नोकरी कशी सांभाळली, घरच्यांचा कसा सपोर्ट होता?
मी नाही सांभाळलं, घरच्यांनी मला सांभाळलं.
घरच्यांनी सांभाळलं, पॅरेंट्सनी पण आणि सासरच्यांनी पण आधार दिला, त्याच्यामुळेच हे करतो आपण. सांभाळतो म्हणजे घरी खूप कमी वेळ द्यायला मिळायचं मला, म्हणून त्यांनी सांभाळून घेतलं मला, मुलांनी आणि सासरच्या माणसांनी.
तुम्ही मघाशी म्हणता म्हणता असं म्हणालात की मुंबई तुम्हाला नेहमी सुरक्षित वाटते आणि तुमचं जे काम आहे ते रात्रंदिवस कधीही तुम्हाला घराबाहेर पडावं लागतं, तर याबद्दल काय सांगाल?
हो. हो, मुंबईत कसं आहे की आपल्याला कुठल्याही वेळी घरी जायला गाडी मिळते किंवा कुठल्याही प्रकारचं वाहन मिळतं किंवा शेवटच्या लोकलपर्यंत घरी जायला रिक्षा, टॅक्सी वगैरे मिळते. तसं बाहेरच्या डिव्हिजनमध्ये ड्युटी फिनिश केल्यानंतर घरी जायला त्यांना साधन मिळत नाही, तिथेच थांबावं लागतं. त्यामुळं घरी जाऊन परत यायला वेळ कमी मिळतो. हा आपल्या मुंबई विभागाचा फायदा आहे आमचा.
एक शेवटचा प्रश्न. यावेळी तुम्ही असं म्हणता की मुंबई जेव्हा सगळ्यात तुम्हाला सुरक्षित वाटते, पण जर खरं बघायला गेलं तर हा संपूर्ण प्रवास करताना तुमच्यासमोर अनेक आव्हानं आली असतील, अनेक गोष्टी तुम्हाला सांभाळून घ्याव्या लागल्या असतील. सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे, स्त्री शक्तीचा जागर आपण करतोय, तर तुमच्यासारख्याच या फील्डमध्ये किंवा या क्षेत्रामध्ये ज्या महिला आत्ता कार्यरत आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल आणि एकूणच स्त्रीवर्गाला काय सांगाल?
महिला मनाने कणखर असतात, कोमल असतात, पण मजबूत असतात. त्यांनी जर ठरवलं की मला हे करायचं आहे तर ते करतात. त्यासाठी त्यांनी स्वतःला स्वतःचाच आधार द्यायला पाहिजे आणि घरामध्ये आई आणि सासरी सासूबाई यांनी मुलींना आधार द्यावा आणि तितकाच सन्मान मुलींनी आपल्या आईला आणि सासूबाईंना द्यावा. तर ह्यांनी मिळून हे जर कार्य केलं तरच खरं एम्पॉवरमेंट आहे. वुमन एम्पॉवरमेंट सगळीकडून पाहिजे, एका साईडने होऊन चालत नाही. तर जोपर्यंत हे सगळे एकत्र येऊन विचार करत नाही एम्पॉवरमेंटचा तोपर्यंत हे होणार नाही. आणि हे सगळ्यांना मिळावं आणि सगळ्यांनी विचार करून की स्त्री शक्ती ही किती महान आहे, ही ज्याला ज्याला त्याचा प्रत्यय आला आहे त्यांनाच माहिती आहे की आपण जे काही ठरवू ते करू शकतो. त्याच्यात सगळ्या स्त्रियांनी एकमेकीला साथ दिली पाहिजे आणि सहकार्य करून कौतुकसुद्धा केलं पाहिजे.
महिला मनाने जशी कोमल असते तशीच ती कणखर सुद्धा असते, त्यामुळेच महिलांनी स्वतःचाच सन्मान करावा असं Surekha Yadav यांचं म्हणणं आहे. आशिया खंडातल्या पहिल्या महिला लोको पायलट म्हणून Surekha Yadav यांनी भारतीय रेल्वेमध्ये त्यांचं काम केलेलं आहे आणि याच महिन्यात म्हणजे सप्टेंबर 2025मध्ये त्या भारतीय रेल्वेमधून सेवानिवृत्तसुद्धा होत आहेत. त्यामुळेच या महाराष्ट्राच्या कन्येचा अभिमान हा आपल्या सर्वांनाही आहे. Surekha Yadav यांच्या या कार्याला आणि त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याला आमच्याकडनं शुभेच्छा.